आपल्या सांगो हॅलो डॉक्टर साहेब, मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. आमच्या खिलारवाडी गावामध्ये काही अधिकारी एक हिटलरशाही वाल्मिक कराडची भाषा बोलतात आणि गावावरती अन्याय करतात आणि राज्याच्या लेवलला जर आपण विचार केला तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून एक ऐंशी लाख लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला आणि आमच्या गावाची बदनामी या ठिकाणी झालेली आहे. आम्ही एक भ्रष्टाचार शोधून काढलेला होता आणि तो भ्रष्टाचार हा वन विभागाचा होता आणि हा वन विभागाचा भ्रष्टाचार शोधून काढत असताना हा आर एफ ओ तुकाराम जाधवर यांच्या निदर्शनाला आला की ह्यांनी आमचा मोठा भ्रष्टाचार बाहेर काढलेला आहे. त्यावेळेला त्यांनी मला फोन करून धमक्या द्यायला चालू केलं की तुला आम्ही खोटे गुन्हे दाखल करून दोन वर्ष जेलमध्ये सडवत सडवणार आहे आणि त्याच्यानंतर तुला जामीन होणार नाही, अपात्र गुन्हा असेल. त्याचे मी त्यांना रिक्वेस्ट केले की मी अर्ज माहिती अधिकार अर्ज जो आहे तो पाठीमागे घेतो, असं काय करू नका. तो अधिकारी सकाळ उठून आमच्या घरी आला. घरी आल्यानंतर त्यांनी एक पस्तीस मिनिटं माझ्या घरी होते. त्यांनी प्रचंड मोठा गोंधळ केला. एक एक शब्द आठ ते नऊ वेळा बोलत होते आणि त्यावेळेला त्यांनी मला सांगितले की घरच्यांना, माझी मालकी पत्नी आणि आईच असते घरी, की त्याला माहिती अधिकार पाठीमागं काढून घे, नसेल तर माझा हात लय लांब आहे, मी वाल्मिक कराडचा माणूस आहे, त्याचा गेम करून असे अपशब्द बरेचसेच वापरले. त्या वेळी आमचे मित्र समर्थ भिलारे हा मोबाईल शूटिंग करत असताना क्लास वनचा अधिकारी, दोन स्टार असलेला अधिकारी, त्याचा एक मोबाईल हिसकावून घेऊन त्याचा पाठलाग करत त्याने आज दोन महिने झालं त्यांचा मोबाईल दिलेला नाही. तो मोबाईलची किंमत ब्याण्णव हजार आहे आमदार साहेब. आणि त्याच्यानंतर त्यांच्या निदर्शनाला आले की आपण जरा चुकीचं केलेलं आहे. हे समोर माझ्या भावाची डेअरी आहे आणि ह्याच स्टेजवर येऊन वाटेल त्या पद्धतीनं बोलणं, दबाव आणणं आणि खोटा पंचनामा करणं आणि पंचनामा अशा पद्धतीचा करायचा की समोरच्या व्यक्तीला एकही शब्द बोलू द्यायचा नाही. आणि समजा शिंदे दोन मिनिटं थांबा ना, समोरच्या व्यक्तीला कसलंच बोलायची संधी द्यायची नाही, आपल्या मनानं जसा पाहिजे असा पंचनामा करायचा. त्याच वेळी मी व्हिडिओ बनवायला चालू केला आणि त्यांनी मला म्हणत होते तुम्ही व्हिडिओ बंद करू नका, फेसबुक इन्स्टा युट्यूबला तुम्ही माहिती टाकताय, करू नका, अशी मला ते दयामाया करत होते. तेवढ्यात ते अधिकारी हा जमिनीवर कोसळतो आणि सांगोला पोलीस स्टेशनला जाऊन तिथं तक्रार करतो आणि तीनशे त्रेपन्न असेल, पाचशे सात असेल, पाचशे सहा असेल, पाचशे सात अशा कलमाच्या नुसार आमच्या खोटे गुन्हे दाखल केले जातात, शासकीय कामात अडथळे आणले. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे की आपल्या कार्यालयामध्ये अनेक लोक असे खोट्या पद्धतीचे आहे. आपण पुरोगामी विचाराचा असताना आपल्या तालुक्याची बदनामी अशा अधिकाऱ्यांनी केलेली आहे, त्याच्यावर आपण कारवाई केली पाहिजे ना. आणि अनेक पद्धतीनं माझ्यावर दबाव आणले. फॉरेस्टमध्ये रस्ते आहेत, तिसिंगीला जाणारा एक रस्ता आहे, खिलारवाडीला जाणार आहे, ते उकरून काढले. माझी त्यांनी पूर्ण गच्ची करायची ठरवली, घरी यायचं. या ठिकाणी तुम्ही गावातल्या सरपंचांना विचारा, उपसरपंचाला विचारा, नऊ दिवस सकाळ संध्याकाळी गाडी वीस पंचवीस लोक घेऊन यायची, फॉरेस्टाची गाडी घरी यायची, घराची लाईव्ह मोबाईल लाईव्ह मध्ये करायची आणि घराची चेकिंग करायची. ह्यांना कुणी अधिकार दिला आमदार साहेब? तुम्ही आमच्या वैयक्तिक आयुष्यावरती ह्यांना गदा आणण्याचे अधिकार आहेत का? ह्या असे माजुरी अधिकारी आपण काय कारवाई करणार आहे का? ह्याचा बी एक आपण ठोस निर्णय घेतला पाहिजे. हा, आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या अधिकाऱ्यांनी बरेचसेच अधिकाऱ्यांना फोन लावले, चुकीचं आहे. सांगोला पोलीस स्टेशन असेल, त्यांनी आम्हाला सांगितलं जर दुसरा गुन्हा दाखल झाला तर गावातनं फरफटत आणि शासकीय कामात ही लोकशाहीच्या मार्गाने ही कामं आहेत का? अधिकारी होते, आपण लक्ष ठेवा आणि खोटे गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि त्या वन विभाग कार्यालयामध्ये महिला आहेत, त्या महिला गेल्यानंतर आपल्याला रिस्पेक्ट देतात, या अण्णासाहेब बसा, अण्णासाहेब पाणी देऊ का? आणि परत अजून आपल्याला विनयभंगाची, शासकीय कामाचे अडथळे, अशा महिला आपल्याला जर तक्रारीच्या दमधाकी देत असेल तर ह्याच्यावर एक गांभीर्य घेण्यासारखं आहे. मग शासकीय ऑफिसमध्ये ज्या महिला आहेत त्या
तुमचा मुद्दा समजला. आता मी माझ्या भाषणात त्याचं उत्तर देतो. ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं दुसरं काय असेल तर सांगा मला.
मला मला या अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे याचा ठोस निर्णय.
ते मी माझ्या भाषणात सांगतो, उत्तर सांगतो.
ओके, चालेल, धन्यवाद.
अजून कुणाला काय बोलायचं आहे का? दिवशी त्यांची बदली करण्यात आलेली आहे आणि ती कटाक्षाने डॉक्टर बाबासाहेब देशमुखांनी त्या अधिकाऱ्याची बदली केली. तुमचं जे म्हणणं आहे खोटे गुन्हे आणि बाकीच्या इतर पद्धतीनं अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने इथल्या गोरगरीब जनतेला त्रास दिला जातो, हा अधिकारी मागच्या पाच वर्षात आला होता, मागच्या लोकप्रतिनिधींच्या काळात आले आले होते. आणि तुम तुमच्याकडे जर पुरावे असतील की त्यांनी केलेला भ्रष्टाचार आहे, चुकीच्या पद्धतीने बिलं काढले, चुकीच्या पद्धतीने कामं केले, तर त्याचा पुरावा द्यावा. त्याचा तुमच्या पुरा तुम्ही जर पुरावा दिला तर निश्चितपणे मी आता आजच रात्री मुंबईला चाललोय, तर वनमंत्र्यांना तुमच्या पुराव्यानिशी त्या ठिकाणी त्याच्यावरती कारवाई करण्याची तक्रार देण्यात येईल. सर्वात पहिल्यांदा वन खात्यावरती चुकीच्या पद्धतीने कामं होतात हा बोलणारा या पंचवार्षिकचा पहिला आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आहे. कसं आहे, पाच वर्षात लागलेलं वळण असतंय, ते सुधारायला जरा वेळ लागतो. पण मागच्या नऊ महिन्यामध्ये या तालुक्यामध्ये मला वाटत नाही की खोटे गुन्हे जास्तीचे कोणावरती दाखल झाले असतील. दहशतवाद हा आपण मोडून काढलेला आहे मागच्या नऊ महिन्यामध्ये. जी तुमच्या मागण्या आलेल्या आहेत त्या निश्चितपणे पूर्ण केल्या.